नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना एका गोष्टीची कल्पना आली आहे किंवा सर्व WhatsApp, mobile, YouTube paper out झालेले. काय आउट झाले? घराघरापर्यंत बातमी पोहोचली की लवकरच, लवकर नाही सॉरी, 2 महिन्यामध्ये, फक्त किती 2 महिन्यामध्ये, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड असणार आहे. काय तर राज्यामध्ये 15,631 पदांचे काय होणार आहे, पोलीस भरती होणार आहे. 15,631, यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस चालक, SRPF, bandsman सगळ्या घटकामधले पद आहे इन्क्लुडिंग. फक्त पोलीस शिपाई जर म्हटलं तर 12,000 पेक्षा जास्त जागा आहे. पोलीस चालकला देखील जागा आहे, याच्यामध्ये 300च्या घरात वाढणार आहे या जागा पण वाढणार आहे. SRPF ला पण जागा आहे. अशा ओव्हरऑल जर विचार केला तर 15,631 आहे. मग आता माझ्या नवीन विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय की माझ्या जे पुढे मुलं गेलेले की गेल्या वर्षी एक एक मार्काने वेटिंगला पडले मुलं, यांना मला मागं खेचायचंय, कारण ऑलरेडी त्यांचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, संपूर्ण सिलेबस आहे, त्यांना फक्त काय करायचे आता रिव्हिजन करायची आणि मला अशा विद्यार्थ्यांना मागं टाकायचंय. म्हणजे आता कमी वेळेमध्ये तयारी कशी करू पोलीस भरतीची? घरी तर सांगून बसलोय की मी पोलीस भरतीची तयारी करतोय, वर्षभर ऑफलाईन अकॅडमी केली, खर्च झालाय 20,000 30,000 पैसे भरले फीचे, काहींनी 10,000 भरले, 12,000, कोणी जे काय असेल ती फी भरली आहे. त्यानंतर 1600 मीटर पण केलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ग्राउंड होतं हे ग्राउंड बऱ्यापैकी माझं आता आउट ऑफ बसतंय, म्हणजे 1600 मीटर मुलींचा 800, एक ॲव्हरेज जर ग्राउंडचा स्कोअर काढला तर माझा 40+ चाललाय, पण आता कमी वेळेमध्ये उरलाय आणि माझा पेपरचा स्कोअरच वाढत नाहीये, पेपरचा स्कोअर वाढत नाही. याच्यानंतरचा जे व्हिडिओ असणार आहे तो आपण दिवसाचा क्रम सांगणार आहे, पण हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला असा चॅनल आहे का ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ज्या गरजेच्या गोष्टी त्याच टाकणार, फालतू अजिबात टाकणार नाही. तर आता कमी वेळेमध्ये तयारी करायची कशी करायची, गणिताची भीती काढायची तुम्हाला, गणित विषयाची, कारण हा तुम्हाला खूप त्रास देतो आपल्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना. काही जे 20% 30% विद्यार्थी आहे, स्पष्ट सांगतो त्यांना सोपं जातं, पण बऱ्यापैकी 60-70% 80% विद्यार्थ्यांना हा गणिताचा भीतीच जात नाही. या संदर्भामध्ये कसा कव्हर करायचा, एवढा मोठा पोर्शन आहे, एक्स वापरायचा किंवा घातांक कसा सोडवायचा, या सगळ्या गोष्टींची. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या समोर काय पाहिजे माहिती का, एक प्लॅन पाहिजे की गणित या विषयामध्ये कोणकोणते टॉपिक आहे, त्या टॉपिक असल्याच्या नंतर आपण कोणकोणते महत्वाचे आणि त्याच्यामध्ये मेरिटचे कोणकोणते, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सांगाल. नवीन विद्यार्थ्यांना 100 ने 1000% फायदा होईल.
100 ने 1000% होईल, मी गॅरंटी देतो तुम्हाला, पण लास्टपर्यंत बघणं गरजेचं आहे. बघा, तुम्हाला गणिताचे मार्क वाढवायचे, 100% वाढणार, मी तुम्हाला गॅरंटी देतो. ही आमची बॅच आहे, आणखीन पुढे जाऊन तुम्हाला गणिताचे विषय सांगणार आहे. बघा, तुम्हाला अगोदरच दाखवून देतो. बघा, हे जे आहे ना याच्यावर कसा अभ्यास करायचा हे सांगणार आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला हे माहीत आहे का, 349 रुपयाला संपूर्ण पोलीस भरतीची बॅच आता आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्यामध्ये गणित विषय शिकवला, बुद्धिमत्ता शिकवली, मराठी शिकवलं, जीके संपूर्ण. जीकेचे आम्ही जवळपास 3000 प्रश्न देणार आहोत. त्यामधले 2000 प्रश्न आम्ही आत्ता पण दिलेले आहे आणि हे उरलेले 1000 प्रश्न या 2 दिवसामध्ये आम्ही ऍड करतोय. कसे देणार आहे तर वर्कबुक पॅटर्न मध्ये देणार आहे. वर्कबुक म्हणजे प्रश्न आणि त्याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओमधून ऐकून लगेच लिहायचंय, त्याला म्हणायचं वर्कबुक पॅटर्न. सर याला नोट्स म्हणायचं. सर हे झेरॉक्स मारता येतील का? हा बाळा 100% झेरॉक्स मारता येईल. तिथं तुम्हाला एक्सपोर्ट म्हणून ऑप्शन आहे, डाउनलोडच्या नंतर एक्सपोर्ट करायचं, तुमच्या फाईलमधनं गॅलरीमध्ये घ्यायचं, झेरॉक्सच्या दुकानात जायचं, PDF टाकायची. प्रत्येक महाराष्ट्रातल्या आतापर्यंत 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपली बॅच घेतली आणि त्यांचे पेपरचे स्कोर देखील वाढले. आलं लक्षात? आणि बॅचचं महत्व काय माहिती का? कमी वेळेत जास्त क्वालिटी. म्हणजे आता मी समजा GK शिकवलंय, एवढंच लेक्चर घेतलं, पण त्याच्यामधले प्रश्न पेपरला येणार म्हणजे येणार. आणि हे पण सांगतो, पोलीस भरती यायच्या अगोदरच सांगतोय तुम्हाला, हा अजून ग्राउंड नाही झालं आणि पेपर नाही झालाय, ह्या बॅचमधले प्रश्न तुमच्या भरतीला येणार म्हणजे येणार. का सांगतो माहिती का? हा मागील 10 वर्षाचा अनुभव आहे, अनालिसिस केलेले तेवढे पेपर, का कोणता प्रश्न येतो, कशा पद्धतीने विचारला जातो हे डायरेक्ट सांगतो तुमच्या माहितीसाठी. जर नवीन असाल ना, फक्त खाली जा व्हिडिओमध्ये, पुणे कारागृह आहे ना, पुणे कारागृह हे एक व्हिडिओ आहे पुणे कारागृहाचा, तो बघा. त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा बॅच लॉन्च केली होती आणि आमचं मराठी होतं तेव्हा, GK आणि गणित बुद्धिमत्ता नव्हतं. या पुणे कारागृहाला 25 पैकी आपल्या बॅचमधले 18 प्रश्न मराठी व्याकरणाचे आले होते आणि त्याचे स्क्रीनशॉट्स मी युट्यूबला टाकलेले होते. स्क्रीनशॉट जे बॅचमध्ये शिकवले होते 18 प्रश्न, तेव्हा हो कॅप घेतलेलं पण नव्हतं, त्यानुसार सांगतोय. आता विचार करा, तेव्हा 25 पैकी 18 होते, आता माझं मराठी पूर्ण आहे, आता माझं गणित पूर्ण आहे, माझी बुद्धिमत्ता पूर्ण आहे आणि माझा संपूर्ण विषयच झालेले आहे. आणि तेव्हा हे वन लाईनर नव्हते, आता तर वन लाईनरच्या नोट्स पण ऍड करून दिल्या. मग विचार करा किती प्रश्न येणार आहे आपले. नवीन असेल ना बाळांनो, अजिबात जास्त पैसे खर्च करू नका. 350 रुपये काहीच नाही तुमच्यासाठी. एक तुम्हाला काय ना, एक महिन्याचा रिचार्ज, एक महिन्याचा हा जास्त होत असेल ना, चला माझ्याकडनं तुम्हाला अजून 100 रुपये ऑफ करून देतो. माझ्याकडनं 100 रुपये डिस्काउंट घेऊन टाका. एक कुपन कोड वापरायचा, तो कुपन देतो मी तुम्हाला, देणार नाहीये पण मग तुम्हाला आता इच्छा झाली की आहे आपले गरजू विद्यार्थी, त्यांच्यासाठी बघा सॅम.
100 हा कोड वापरा, याच्याने तुम्हाला 100 रुपये कमी होतील. आता 349 नाही, चल 249लाच बॅच देतो, एवढं सगळं देणार आहे मटेरियल आणि क्वालिटी एक नंबर राहणार शिकवण्याची, त्यामध्ये अजिबात 1% पण डाऊट नाहीये. प्रत्येक विषयाचे 500 वन लाईनर, त्याच्यानंतर कसे राहणार PDF स्वरूपामध्ये. त्याच्यात पुढे बघ, त्यानंतर बघ बॅचचा कालावधी 6 महिने. किती किती वेळा बघू शकतो, किती वेळा बघ ना, 1000 वेळा बघ, आम्हाला काही नाही, अनलिमिटेड व्ह्यू आहे. तुला तू म्हणला ना मला आता बॅच घेतली आणि मला महिन्याभरात कंप्लीट करायची आणि परत रिव्हिजन मारायची, कर की रिव्हिजन, कोण नाही म्हटलंय तुला. असं नाही होणार दोनदा पाहिली तीनदा पाहिली लगेच बॅचचा लॉक झालं, अजिबात नाही. अनलिमिटेड व्ह्यू आहे, 6 महिने किती वेळा बघू शकतो. गणिताचे सगळे प्रकार आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, जे प्रकार आहे ते तुम्हाला लगेच दाखवणार आहे, कोणकोणते घेतले कोणकोणते IMP ते पण समजलं. प्ले स्टोअरला जायचं, lakshyadeep academy चं नाव टाकायचं, ॲप डाउनलोड करायचं. नाही सापडते खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्याच्यामध्ये लिंक देतोय, ती लिंक त्याच्यावर क्लिक करा आणि प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करा. तरी नाही समजते टेन्शन घेऊ नको, हा माझा नंबर घेऊन टाक, याला मला व्हॉट्सअपला हाय मेसेज टाक बॅच घ्यायची म्हणून, मी तुला त्याच्यावर काय करणार ना ॲपची लिंक देणार, 8329603029 याच्यावर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतो, मी ॲपची लिंक शेअर करेल. समजलं? आता पुढचा मुद्दा, आता काय सांगतोय मी ते व्यवस्थित ऐकायचं. हा, हे झालं, एवढं केलं का तुझा पेपर गेला 85, टेन्शन घेऊ नको, टचच करणार, नवीन राय नाही तर जुना राय, मी सांगतो तुला प्रश्नपत्रिका आणि जसं बॅचमध्ये सगळं सांगितलंय कसा अभ्यास करायचा, लक्ष द्या. आता संख्या टॉपिक आहे, बरोबर ना. आता संख्या टॉपिक हा पेपरला येतो, त्याच्यानंतर व्यवहार्य अपूर्णांक येतो, त्यानंतर आणखीन काय येतं बघ याच्यामधले, व्यवहार्य अपूर्णांक येतं, वर्गमूळ येतं, घनमूळ येतं, घातांक, लसावी मसावी, संभाव्यता, सरासरी, वयवारी, गुणोत्तर, प्रमाण, शेकडेवारी. हे टॉपिक जे आहे ना हे कव्हर होणार आहे, पण कधी माहिती आहे का, तर एका प्रकाराचे आपण कमीत कमी 3 गणित सोडवले पाहिजे. म्हणजे संख्या टॉपिक आहे, बरोबर. आता हा मी इथं लिहिला संख्या टॉपिक. आता या संख्या टॉपिक मधले समजायचं आपण उदाहरणार्थ, हा उदाहरणार्थ 1, त्याच्यानंतर 2, त्यानंतर 3, त्यानंतर 4, त्यानंतर 5, त्यानंतर 6, असे वेगवेगळे काय ना 6 प्रकार पडले. किती प्रकार पडले? 6. मग एका प्रकारचे 3 गणित, दुसऱ्या प्रकाराचे 3 गणित, तिसऱ्या प्रकाराचे 3 गणित, चौथ्या प्रकाराचे 3 गणित, पाचव्या प्रकाराचे 3 गणित, सहाव्या प्रकारचे 3, 3 3च सोडवा, 3 3 का सोडवा माहिती का, वेळ कमी, पण असे क्वालिटी सोडवा ना की तुम्हाला तो प्रकार डायरेक्ट लक्षात आला पाहिजे का ह्या टाईपमध्ये असाच प्रकार येणार आहे आपल्याला. जर पेपरला आला ना, फक्त काय होणार आहे, रामचा श्याम, सीताची गीता, 10चे 20, 100चे 200, संख्या बदलणार आहे फक्त, बाकी पद्धत बदलल का रे कधी गणिताची? नाही ना बदलणार, तीच राहणार आहे. मूळ संख्या पाठ करा की 1 ते 100 पर्यंत डायरेक्ट पाठ करायचा, 2 3 5 7 11 13 17 19, त्याच्यानंतर 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79, अशा पूर्ण करा.
83, 89 आणि शेवटचे 97 इथे. त्यांची बेरीज किती, सगळं घेतलेलं आहे, सगळं पूर्ण सांगळे सरांनी, याच्यामधलं काहीच ठेवलेलं नाहीये. फक्त तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, हा सिलेबस डोळ्यासमोर ठेवायचा आहे. बघा हे झालं तुमचं बेसिक. हा बेसिकचं गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी ते पण करा, खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आम्ही सुद्धा त्याच्यामधले अजून लेक्चर ऍड करणार आहे. घातांक झाला, लसावी मसावी पेपरला येतो म्हणजे येतो, एक मार्क घालवू नका. संभाव्यता एखाद वेळेस आला तर येईल, नाही तर नाही येणार, पण आला तर तुमचा मार्क जाणार नाही. मी काय म्हटलं समजून घ्या, संभाव्यता हा प्रश्न एखाद वेळेस आला तर येतो, आला तर एक मार्क खाऊन जातो विद्यार्थ्यांचा. पण जे आमची बॅच करतील, जे आमच्या सांगळे सरांचं लेक्चर करतील, मी त्यांना गॅरंटेड देतो का संभाव्यतावरचा त्यांचा एक मार्क म्हणजे फिक्स झाला. आणि हा एक मार्क तुम्हाला काय करणार आहे, तर हा एक मार्क तुम्हाला पोलीस करणार आहे. आणि जे बॅच करणार नाही, जे पैशाकडे बघणार, ज्यांना असं वाटतं की खूप वेळ चाललाय, त्यांचा एक मार्क जाणार. असं कोणाला वाईट विचार करू नये कोणाबद्दल, पण बिचाऱ्यांचं एक वर्ष कोणाचंच वाया जायला नकोय. माझ्या हा तुमच्यासाठी काय ना एक तुम्ही सल्ला म्हणा, कारण बाळांनो एक भरती यायला आहे ना लय 1-1.5 वर्ष जातं आणि ना 1600 पळणं सोपं नाही आणि मुलींनी 800 पळणं देखील सोपं नाहीये. पहिला अटेम्प्ट असेल ना अजिबात रिस्क घेऊ नका. जी रेकॉर्डेड बॅच आहे तुम्हाला याचा फायदा काय, रेकॉर्डेड आहे, तुमची बघून होणार आहे. तुम्ही लाईव्हला, माझी इच्छा आहे लाईव्ह बॅच घ्यायची, पण पूर्णच होणार नाही, कशाला लाईव्ह घेऊ, बरोबर ना. तुमचे पैसे घेऊन करू काय, तुमच्या पैशाने मला काय असंही नाही का पैसे नकोय, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या याच्यासाठी, पण फीज घेतली आणि बॅच पूर्ण नाही घातली तुमची जबाबदारी ना ती, त्यापेक्षा ही बॅच करा की एकदम क्वालिटी आहे. त्यानंतर बघा सरासरी टॉपिक आहे ना, याच्यावर एक मार्काला येतो. वयवारी 100% येतो, एक मार्क ठरलेला आहे. गुणोत्तर प्रमाण एखाद वेळेस आला तर येतो, पण मग पेपरला आला तर व्यवस्थित लक्ष द्यायचं. शेकडेवारीवर पण प्रश्न येतो म्हणजे येतो. याच्यातले सगळे प्रकार सरांनी घेतले, सगळे संभाव्यता सुद्धा घेतलेली पूर्ण. ओके, ते ऍड होईल आपली एवढ्या याच्यात 1-2 दिवसामध्ये, एडिटिंग करावं लागतं ना त्यानुसार. नफा तोटा डन आहे, सरळ व्याज चक्रवाढ व्याज याच्यावर मार्क, दोघांमधला फरक काढायचा, 2 वर्षाचा 3 वर्षाचं 6 महिन्याचं पण येतं, बरोबर ना. महिन्यांचा आल्यावर प्रश्न चुकतो ना, वर्ष माहिती आहे पण महिन्यांचा म्हणलं का तिथं मार्क जातो, मग त्याच्यासाठी हे पण कव्हर केले आम्ही. त्यानंतर पुढे भागीदारी, कामकाळ वेग, कामकाळ वेगच्या आहे ना सगळ्या ट्रिकनुसार शिकवलेलं आहे, ट्रिकनुसार अजिबात तुम्हाला शक्यतो सूत्र वापरून देणार नाही, सूत्र वापरायची गरज पडणार नाही, ट्रिकनुसार शिका, काही काळजी करू नका. रेल्वेचे किती प्रकार घेतले असेल रे, रेल्वेचे 1 2 3 4 5 6, एखादा म्हणशील इथले 10 प्रकार घेतले असेल सरांनी, चल 10 पर्यंत सफिशियंट आहे. अरे 10 नाही 20 प्लस प्रकार घेतले, 20 प्लस रेल्वेचे. का बरं घेतले माहिती का, रेल्वेवर दरवर्षी पोलीस भरतीला प्रश्न येतो.
दरवर्षी येतो रेल्वेवर, ठरलेला आहे. तू मुंबईला जाय रेल्वेला भरती नाही, नाही तर इकडं मराठवाड्यात जा, नाही तर विदर्भात जा, तुला जिकडं जायचं तिकडं जाय, किंवा विदर्भातून इकडे ये, पण तुला रेल्वेवर प्रश्न येणार म्हणजे येणार. महाराष्ट्रातल्या कोणत्या कोपऱ्यात जाय, माझ्यावर विश्वास ठेवू नको, अजिबात ठेवू नको. मागच्या 10 वर्षाच्या प्रश्नपत्रिका काढ आणि त्याच्यामध्ये बघ रेल्वेवर आले का नाही प्रश्न. येता रे, ठरलेले नाही. हेच करायचं तुम्हाला. तुम्हाला आहे ना समोर नाही आहे तुमच्या की ना अभ्यास कसा करायचा, काहीतरी ना आरसा नाही आहे. फक्त रोज उठायचं, बॅग घ्यायची, लॅबला जायचं, सकाळी झालं का संध्याकाळी घरी यायचं, झालं. आणि मग टेन्शन घ्यायचं, अरे भरती आली आता काय करू, बरं ना. असं तुमचं हे चाललंय, त्यानुसार काळजी घ्या. पाण्याची टाकी एखाद वेळेस येतो पण येऊ शकतो. चलन श्रेणी, हा मेरिट बघा, मेरिट ठरवणारा टॉपिक मेरिट कोणता रे? भूमिती. भूमिती बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शाळेत होते तेव्हा पण जड जायचा आणि आता भरती देताय त्यांना पण जड जात आहे. ही तुमच्या मनामध्ये भीती आहे भूमितीबद्दल. एकदा बॅच करा, सगळे प्रकार करा, सगळे गणित भेटतील. शंकू, वर्तुळ, वक्र पृष्ठफळ, इष्टिका चित्ती, सगळं सगळं घेतलेलं आहे, सगळं पूर्ण. हे तुम्हाला 1 मार्क देणार आहे भूमितीबद्दल. आता पेपरची लेवल थोडी हाय होत चालली, पहिल्यासारखं नाही राहिलं. फक्त वर वर पाय आर वर्ग वापरायचा झालं तसं नाही बाळांनो. आता खूप लेवल वाढत चालली. याचं कारण काय माहिती का? स्पर्धा वाढली, मुलं रात्री रात्री 12-12, 1-1, 2-2 परत पहाटे उठून अभ्यास करणं, बऱ्याचशा गोष्टी. प्लॅटफॉर्म किती झाले उपलब्ध, पहिले ऑनलाईन होते का, आता ऑनलाईन क्लासेस आहे. आता आम्ही एवढं तुम्हाला मेरिट किंवा ह्या ट्रिक वगैरे देतो, अशा बऱ्याचशा गोष्टी ना. तुम्ही कदाचित याच्यापासून थोडे मागं असणार आहे, तर या गोष्टीवर फोकस करा. दशमान परिमाण, बीजगणित, बोट प्रवाह. बोट प्रवाह जास्त मागे लागू नका रे. मला खूप मुलं मेसेज करतात, सर बोट प्रवाह, बोट प्रवाह येणार की, बोट प्रवाहाचे लेक्चर पण येतील, पण त्याच्यामध्ये जे IMP ना तेच करा. तुम्ही ना एक असे मोठे मोठे गणित सोडवता आणि पेपरला गेलं का काय होतं, बेसिक येतं, बेसिक मुंबई शहरवाणी. मुंबई शहरला काय झालं, आमचे जे विद्यार्थी होते, आमचे म्हणजे महाराष्ट्रातले सगळे जुने विद्यार्थी ॲडव्हान्स करत बसले, त्यांना वाटलं पेपर खूप टफ येणार आहे, खूप अवघड येणार आहे. आणि मुंबई शहरला डायरेक्ट उलटं झालं. उलटं काय झालं, पेपर आला बेसिकवर, ते करून गेले अवघड, आणि ज्यांनी बेसिक केलं होतं ते झाले पोलीस, आणि ज्यांनी बेसिक केलं नव्हतं ते बसले घरी. आता ह्या भरतीला ते होतील, जर त्यांनी आत्ता पण जर चूक नाही केली तर. सांगतोय, एवढा सगळा आटापिटा कोणासाठी चालला माहिती आहे ना? जे कष्ट करताय तुमचे आई वडील, त्यांची किंमत ठेवा, त्यांच्या कष्टाची जाणीव ठेवा. अशी संधी परत परत येत नाही बाळांनो, समजलं? तर तुम्हाला हे बनणार आहे, तर तुम्ही हे टॉपिक तुम्हाला पाहिजे. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा, मी तुमच्या आई वडिलांसाठीच सांगतोय, मी माझ्यासाठी नाही सांगत आहे. कारण घरी ते आशा लावून बसले का हा या वर्षी नोकरी लागणार आहे आणि तुम्हाला तुमच्या वडिलांना फेटा बांधायचा आहे.
अंगावर गुलाल टाकायचा आहे, यासाठी ही सगळी चालली जे आपण एवढं सगळं सांगतोय, बरोबर ना? मग व्यवस्थित करा, अशी संधी परत परत भेटणार नाही. जर पैसे नसेल टेन्शन घेऊ नको, 1 रुपयाला पण तुला बॅच आहे. 1 रुपयाला जी आहे ना ती महाराष्ट्राचा भूगोल आहे, तोच डेमो आहे आमचा, डेमो पण दिलेले आहे. आता बॅच जॉईन करण्यासाठी काय करायचं, प्ले स्टोअरला ॲप डाउनलोड करायचं lakshyadeep academyचं, lakshyadeep academy इंग्लिशमध्ये टाक. ओके, त्यानंतर पुढे बघ, पोलीस भरतीचं फोल्डर आहे 1 नंबरचं. त्या पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये 1 नंबरची बॅच आहे, 1 नंबरची बॅच पोलीस भरती म्हणून, पोलीस भरती. ओके, ह्या पोलीस भरती बॅचवर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर तिथं तुम्हाला खाली बाय नावचं ऑप्शन येईल. बाय नाव ऑप्शन आलं की तिथं तुम्हाला 2 येणार. इथं फोनपे येईल तुला, आणि दुसरं ऑप्शन ज्यांच्याकडं स्वतःकडं फोनपे नाही आहे त्यांना याच्याच बाजूला तुम्हाला इथं स्कॅनर पण ऑप्शन आहे. हे दोन, हे फोनपेचं आणि हे स्कॅनरचं. ज्यांच्याकडे फोनपे नाही आहे त्यांनी स्कॅनर ओपन करा आणि दुसऱ्या फोनवरनं फोनपे करा. यासाठी इथं गेल्याच्या नंतर तिथं तुम्हाला असं एक बॉक्स आहे, तिथं कुपन टाकायचं. कुपनमध्ये काय टाकायचं, सॅम 100, सॅम 100 हे करायचं आणि तिथं अप्लाय कुपन करायचं. अप्लाय कुपन केलं की तुम्हाला 100 रुपये ऑफ होणार आणि तुमची किंमत होणार 249 रुपये. 249 रुपये ही बॅच येणार तुम्हाला. समजलं बॅच कशी घ्यायची? काही डाऊट असेल तर ह्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. आणि मला खूप मुलं मेसेज करताय ॲपचे पण, सर नोट्स कश काय डाउनलोड करायच्या? डाउनलोड कर, तिथं वरती एक्सपोर्ट म्हणून एक ऑप्शन आहे, त्या एक्सपोर्टवर क्लिक कर, तुझे ते नोट्स आहे त्या फाईलमध्ये सेव्ह होतील. तिथनं तुझ्या गॅलरीमध्ये किंवा कुठं तुला फाईल डाउनलोड करून घ्यायची तिथं जाऊन झेरॉक्स मारू शकतो तू. समजलं? हा एक मुद्दा होता म्हणून तो ॲड केला मी. नोट्स पण आहे तुम्हाला वन लाईनरचे आहे. आलं लक्षात? चला आजचं लेक्चर आपण इथंच थांबूया. लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटू. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ॲपची लिंक शेअर करा. धन्यवाद.